आम्ही हे बनवतोय, ऍक्च्युली मखर बनवतोय. तू इकडून दे, मी इकडून देते.
एक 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 सोड.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता बाप्पांच्या आगमनाला काहीच तास अ, शिल्लक आहेत इथे, पण भारतामध्ये ॲक्च्युली काहींच्या घरी ऑलरेडी बाप्पांचं आगमन झालं असेल, काहींची आत्ता अ, गडबड चालू असेल बाप्पांना घरी आणण्याची आणि त्याचबरोबर छान छान नैवेद्याचे पदार्थ बनवण्याची. अ, तर आता मला सुद्धा भरपूर सारी तयारी करायची आहे. ॲक्च्युली मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलंच की अ, जे बाहेरून आणण्याचं सामान होतं किंवा अ, काही अ, पूजेचं साहित्य होतं ते सगळं मी ऑलरेडी घेऊन आलेली आहे. पण त्या व्यतिरिक्त सुद्धा घरामध्ये आपल्याला भरपूर काही गोष्टी करायच्या असतात. अ, छान आरास अ, करायची आहे, नंतर त्याच्यासाठी लागणारा जो सेटअप आहे तो सेट करायचा आहे. अ, तर ह्या सगळ्या गोष्टी आज मला करून ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर नैवेद्याची थोडीशी अ, जी काही तयारी करता येईल तर ती पण करेन. अ, आणि आता मुलं स्कूलमध्ये गेलेली आहेत, इथे सुट्ट्या वगैरे नसतात. अ, चेतनचं ऑफिस आहे, सो ते ऑफिसमध्ये आहेत. तर आता मी, आई आणि बाबा आम्ही तिघेच घरी आहोत. आणि तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरनं कळलंच असेल की मी अ, जिमला जाऊन आलेली आहे आता जस्ट. मी म्हणलं आज ना जिम वगैरे एकदम लवकरच अ, करून घेते, म्हणजे सकाळी ते काम एक हातावेगळं झालं की मग दिवसभर मला बाकीची इतर कामं आहेत ती करता येतील. जसं की आता तयारी करायची आहे बाप्पांच्या आगमनाची, तर अ, त्याच्यासाठी मी जिम सकाळी सकाळी आज जाऊन आलेली आहे जिमला. छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतंय. अ, छान अशी सकाळ आहे, मस्त अ, कोवळं ऊन पडलेलं आहे जस्ट. आणि आकाश तर बघा आज किती सुंदर आहे, आकाश खूपच सुंदर दिसतंय. लिटरली असं पेंट ब्रशनी पेंट केल्यासारखं आकाश आहे, निळं आणि मध्ये मध्ये असं ढग, खूप सुंदर दिसतंय आज. तर म्हणलं आज मी video बाहेर बॅकयार्डमधनं स्टार्ट करेन. तर चला आजच्या दिवसभरात ज्या काही गोष्टी आम्ही करतोय त्या सगळ्या तुमच्याबरोबर शेअर करू. Let's start today's video. जसं मी म्हणलं जिमवरून आत्ताच आले, सो माझं काहीच आता आवरलेलं नाही आहे. तर सकाळी सकाळी मुलांना टिफिन वगैरे द्यायचा असतो, तर त्याच्यासाठी काही काही गोष्टी अजून किचनमध्ये तशाच आहेत. मी म्हटलं जिमला मी जाऊन आल्यानंतर मी सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवेन, आवरून ठेवेन किचन. तर ते सगळं जरासं किचन राहिलंच आहे आवरायचं, पण थोड्या वेळाने मी आवरेन. पहिल्यांदा मी माझं आवरून घेते आणि मग सगळं बाकीच्या गोष्टी आवरायला स्टार्ट करेन. माझं छान आवरून झालेलं आहे आणि हेअर वॉश वगैरे घेतला आणि देवाची पूजा पण झालेली आहे. आता मी ही खोली जी आहे ती जरासं क्लीन करून घेणार आहे सगळ्यात आधी, कारण की तुम्हाला आठवत असेल आधी सगळ्यात आम्ही देवघराच्या इथेच आम्ही गणपती बस म्हणजे बसवत नाही गणपती, पूजा करतो, कारण की जो मेन गणपती आहे तो संभाजीनगरला असतो. पण इथे मुलांना समजावं म्हणून आम्ही छान डेकोरेशन करतो, आरास करतो आणि गणपतीची छान पूजा करतो, दहा दिवस आरती करतो. तर असं छानसं छोटंसं सेलिब्रेशन करतो इथे. जे मला पहिल्यापासनं फॉलो करतात तर त्यांना तर माहितीच असेल. पण येस, मी तेच सांगत होते की आम्ही तिकडेच देवघराच्या इथेच पूजा करायचो जेव्हा किचनमध्ये देवघर होतं, शौर्य लहान होता. सो त्यामुळं मग मला असं जरासं भीती वाटायची की तो एकदम जाऊन काहीतरी ओढेल किंवा काय. तर पण आता त्याला समजायला लागलेलं आहे आणि गेले दोन वर्षांपासनं आम्ही ह्या रूममध्ये गणपती म्हणजे आरास वगैरे करतो आणि इथे पूजा करतो. आणि आता तर आपलं देवघरसुद्धा याच खोलीमध्ये आहे. तर आता इथे छान होईल. या बाजूला आहे सोफा, इथे सोफा ठेवलेला आहे आणि बरोबर त्या साईडला तिथे देवघर आहे. आणि इथे म्हणजे सोफ्याच्या एक्झॅक्टली समोरच्या बाजूला मी छान आता डेकोरेशन किंवा सेटअप जे काय आहे ते करून घेणार आहे. पण त्याच्या आधी मला थोडीशी क्लिनिंग करायची आहे. तर इथे ना जनरली हे सियानाचं जिम्नॅस्टिकचा बार असतो, तिथे प्रॅक्टिस करते घरी, तर त्यासाठी कायम इथेच ठेवलेला असतो. पण आता काही दिवसांसाठी, दहा पंधरा दिवसांसाठी मी हा बाहेर शिफ्ट करणार आहे गराजमध्ये. आणि हा एकदम सोपा असतो. मी जेव्हा हा घेतलेला त्यावेळेस सुद्धा तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलंच होतं. पहिल्यांदा ना मी सगळे वॉल्स वगैरे क्लीन करून घेणार आहे, कारण की थोडीशी कोळ्याची जाळी किंवा असं काही असतं किंवा डस्ट पण असते कधी कधी भिंतींवरती. तर माझ्याकडे हे आहे आणि हे ना असं एक्सटेंड होतं, सो ह्याची उंची खूप जास्त आहे. कारण की तुम्हाला माहितीच आहे घरामध्ये ना भरपूर ठिकाणी हाय सिलिंग आहे, तर त्यामुळं मग हे उंच एक घेतलंच आहे पहिल्यापासनं, जेणेकरून प्रत्येक वेळेस उपयोगी होईल आणि खूप सोपं जातं इथे कॉर्नरमधलं सगळं क्लीन करण्यासाठी. इथे वरती कॉर्नरमध्ये खूप जास्त धूळ धुरळा आणि हे होतं, ते सगळं क्लीन करून घेतलंय. पण आता सगळं खालचं क्लीन करून घ्यायचं आहे. सो पहिल्यांदा मी व्हॅक्यूम क्लीनर यूज करणार आहे आणि पटकन सगळं व्हॅक्यूम करून घेईन आणि नंतर मॉपनी सगळं क्लीन करून घेईन.
जस्ट आता हे सगळं मॉप करून घेतलं आहे, तुम्हाला दिसतही असेल थोडंसं ओलं दिसतंय. आणि या बाजूला इथे हे दोन टेबल आहेत ज्याच्यावरती सगळं सेटिंग करायचं आहे. तर त्याचं म्हणजे ते पण सगळे स्वच्छ पुसून वगैरे घ्यायचे आहेत, कारण की गराजमध्ये ठेवलेले असतात ते वर्षभर एवढे काही लागत नाहीत, जेव्हा लागतात तेव्हा मग आम्ही व्यवस्थित क्लीन करून वगैरे घेतो. तर ते पुसून घ्यायचे आहेत, पण म्हटलं पहिले रूम वगैरे वाळू देत जरा आणि त्यानंतर ते करते. आणि मी क्लिनिंगचं सगळं बघतीये आणि आई किचनमध्ये आहे. आई किचनमध्ये मला काही करूच देत नाहीये. आई आल्यापासून माझी स्वयंपाकापासून सुट्टीच आहे. मी शेवटी आज आईला म्हणलं की आई मला अगं काहीतरी करू दे ना, आता मी विसरून जाईन स्वयंपाक करायचा. संध्याकाळी तसं आम्ही सगळे मिळूनच बनवतो, पण दुपारी आई म्हणते मीच बनवते. सो एनिवेज, इथे साईडला तुम्हाला दिसत असेल बास्केटमध्ये कपडे आहेत, तर ते सुद्धा मला आता लॉन्ड्री म्हणजे फोल्ड करून घ्यायचे आहे. भरपूर सारी कामं आहेत, पण आज सगळ्यात महत्त्वाचं जे काम आहे ते म्हणजे डेकोरेशनचं वगैरे हेच. आणि त्याचबरोबर आज मोदकाचं सारणसुद्धा मी बनवून ठेवणार आहे. दरवर्षीच मी एक दिवस आधी मोदकाचं सारण जे आहे ते बनवते आणि फ्रीजमध्ये ठेवते आणि मग दुसऱ्या दिवशी थोडंसं सोपं जातं. स्वयंपाकातसुद्धा आधीपासून थोड्या गोष्टी प्रेप केलेल्या असल्या तर मग ऑफकोर्स वेळही वाचतो आणि त्याचबरोबर मला फिल्मिंगही करायचं असतं, बाकी घरातल्या सगळ्या गोष्टी पण असतातच आपल्या, त्यामुळे थोडंसं प्लॅनिंग असलं की एकदम सोपं जातं. बाकी डेकोरेशनचं जे साहित्य आहे ना ते माझं आधीपासून थोडंसं आहे, भारतातून थोडं थोडं मी घेऊन आलेली आहे किंवा कोणी येत असेल भारतातून तर त्यांच्याबरोबर आणलेलं आहे. तर ते डेकोरेशनचं साहित्य ते तर मी वापरेनच, पण त्या व्यतिरिक्त काही नवीन गोष्टीसुद्धा मी आणलेल्या आहेत आता इथूनच म्हणजे अमेरिकेतनं, तर त्यासुद्धा तुमच्याबरोबर शेअर करीन काय गोष्टी आणल्यात वगैरे. तो क्लिनिंग वगैरे करून घेतलं, त्यानंतर छान लंच केलं आणि आता डेकोरेशन करायला सुरुवात करते. हा माझा बॉक्स खूप आधीपासून बनवलेलाच आहे, कारण की इथे खूप सारं सामान जमा होतं आणि मग गराजमध्ये आम्ही छान असं सगळे बॉक्सेस केलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये जे आहेत ते आपल्या भारतीय सणांच्या सगळ्या गोष्टी आहेत, जसं की दिवाळीच्या आहेत, गणपतीच्या आहेत आणि इतर सणांच्या पण आहेत. तर सगळे एकत्र ठेवलेलं आहे. जे जे आता आपल्याला गणेश उत्सवासाठी लागणार आहे ते सगळं साहित्य मी बाहेर काढून घेणार आहे. आणि त्याचबरोबर काही गोष्टी मी नवीन सुद्धा घेतलेल्या आहेत, तर त्या कुठल्या आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करते. एक तर ही छान मला इंडियन स्टोअरमध्ये म्हणजे एक मला छानसं असं टेबल क्लॉथ हवा होता, पण ह्याच्यावरती लिहिलेलं आहे चुनरी, पण दिसायला खूप छान आहे आणि त्याला असा इंडियन टच आहे.
तर असं छानसा असा टेबल क्लॉथ आहे छोटासा, मला जसा पाहिजे तसाच आहे, बट I doubt की पूर्ण टेबल कव्हर होईल का. Let's see, जेव्हा डेकोरेशन करायला स्टार्ट करेन तेव्हाच लक्षात येईल. पण कलर वगैरे एकदम छान आहे आणि इंडियन टच आहे छान, तर छान वाटतं, एकदम छान दिसेल म्हणजे डेकोरेशनमध्ये. त्याचबरोबर यावेळेस मला म्हणजे दुसऱ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये थोडंसं डेकोरेशन करायचं आहे, तर त्यासाठी मग फुलं पण मी आणलेली आहेत. तर यावेळेस या कलरची ब्लूइश कलरमध्ये अशी ही फुलं आणलेली आहे, माळ आहे म्हणजे ॲक्च्युली. हे काही असे छोटे छोटे बॉल आहेत, ह्याच्यावरती आरसे लावलेले आहेत आणि जेव्हा लाईट पडेल ह्याच्यावरती तर खूप छान ते असे चकाकतील आणि छान दिसेल जास्त. वेल जो आहे तो ह्याच्या भोवती असा आपल्याला गुंडाळून घ्यायचा आहे, असं माझं म्हणजे व्हिजन आहे. आता बघूया कसं दिसतंय ते, पण त्यासाठी ही एक अशी रिंग आणलेली आहे मी. बघू आता कसं होतंय ते. I don't know कसं टर्न आउट होईल, पण सामान तरी मी घेऊन आलेली आहे. हा एक छानसा असा गोल्डन कलरचा टेबल क्लॉथ आणलेला आहे, तिथे छान दिसेल देवाच्या इथे जर ठेवायचं असेल तर. ह्याला फ्लॉरल फोम म्हणतात, तर ह्याच्यामध्ये तुम्ही इझिली अशा फ्लॉवर स्टिक्स हे करू शकता, ठेवू शकता आणि हे असं ठेवू शकता, असं उभं करण्यासाठी म्हणून मी आणलं. तर हे पण मला एकदम छान वाटलं म्हणून मी घेऊन आले. आणि ह्याला कलर वगैरे द्यावा लागेल, नुसतंच असं नाही लावता येणार. सो बघू ह्याचा कुठे उपयोग झाला तर हे पण यूज करेन. बाकी इतर तर आपल्याकडे आहेच आहे, या माळा वगैरे या दर कुठल्याही सणाला मी यूज करतेच, घरामध्ये लावते, गणपती, दिवाळी, दसरा, पाडवा सगळ्यासाठी. सो या माळा तर आहेतच, ह्यांनी सुद्धा छान डेकोरेट करता येईल आपल्याला. आता बघते बाकीचं अजून काय काय सामान आहे ते सगळं काढून घेते. तर आम्ही हे बनवतोय ऍक्च्युली, मखर बनवतोय. आणि पहिल्यांदा मी हे नुसतंच असं वेल गुंडाळला तर ते तारा तारा दिसत होत्या.
ओके.
मग म्हणलं की माझ्याकडे अशी एक ही लेस होती, बरोबर एवढ्याच मापाची लेस होती माझ्याकडे, संपली. तर गोल्डन कलरची लेस अशी मस्त सगळीकडे लावून घेतली आहे. आणि आता हा वेल आहे ना तो पण गोल गोल गुंडाळला की मग तार नाही दिसणार ना, असं म्हणून मग केलं ते.
बरोबर बरोबर.
पहिल्यांदा ते व्यवस्थित नाही झालं, परत नेक्स्ट टाइम आता होईल असं वाटतंय. तू इकडून दे, मी इकडून देते असं.
आणि एक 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 सोड कच.
पण तू बघ ना असं होतंय ग, हे असे हे फुलं खाली येत आहेत अशी का चांगले दिसतात.
काय चांगली दिसतात ना.
खूप छान असं डेकोरेशन झालेलं आहे जसं हवं तसं, पण थोडीशी लाइटिंगची माळ वगैरे लावायची आहे. ते चेतन घरी आल्यावरती ते एक्सटेन्शन घेऊन वगैरे असं माळा लावावं लागतील, म्हणजे लाईटच्या माळा, तर ते लावतील. बाकी इथे मी झेंडूच्या माळा वगैरे नेहमी मी लावते, तर त्या यावेळेस पण लावलेल्या आहेत. बाकी सगळ्या गोष्टी इथे सेट करून घेतलेल्या आहेत, पण थोडंसं सरप्राईज ठेवूया. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डेकोरेशन कसं झालंय काय झालंय ते दाखवत नाही आणि इनकम्प्लीटसुद्धा आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच गणपती बाप्पांची जेव्हा पूजा असणार गणेश चतुर्थीच्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये मी नक्की तुमच्याबरोबर या सगळ्या गोष्टी शेअर करणारच आहे. सो स्टे ट्यून. खूप क्यूट झालेलं आहे. यावेळेस सगळं मी वेगळं यूज केलेलं आहे. थोडीफार तुम्हाला हिंट मिळालीच असेल, व्हिडिओमध्ये मी थोडंफार दाखवलेलंच आहे, पण एकदम पूर्ण झाल्यावर कसं दिसतंय ते तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघाल. तर आता मला करून घ्यायचं आहे सारण, मोदकाचं सारण. तर दरवर्षीप्रमाणेच मी यावेळेस पण करून घेणार आहे. मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच I think बोलले होते. किचनमध्ये आलेलो आहोत आणि ऑफकोर्स आई आहे, म्हणजे आता सारण सुद्धा आईच बनवणार आहे. आणि सारण बनवण्यासाठी आपल्याला ओलं खोबरं पाहिजे. तर ओलं खोबरं तर इथे नारळ वगैरे आणून खऊ म्हणजे खिसू, काय म्हणायचं गाई, खवणून तसं तर करता म्हणजे पॉसिबल आहे करायला, सगळं करू शकतो, नारळही मिळतात.
खवणून.
पण इथे पहिल्यापासून मी हेच आणते. काय म्हणायचं घ्यायला,
फ्रोझन.
<laughs> काय मला सुचेच नाही. पण मी पहिल्यापासून हे फ्रोझन कोकोनटच आणते, म्हणजे श्रेडेड कोकोनट असतं जे फ्रोझन असतं, तर तेच आम्ही यूज करणार आहे. सकाळपासून आम्ही हे बाहेर काढून ठेवलं होतं, म्हणजे कसं जरा रूम टेम्परेचरला येईल. तुम्ही अचानक करत असाल म्हणजे आधी काढलं नसेल हे बाहेर, तर मायक्रोवेव्हमध्ये पण एक तीस सेकंद ठेवलं की नॉर्मल होऊन जातं ते खोबरं. आणि गूळ खिसून ठेवलेला आहे ऑलरेडी. तर बस सारण बनवायला अजून काय लागते, आणि आईच बनवणार आहे, सो मला तर त्याचंही काही टेन्शन नाहीये. खूप हा इथे गूळ आहे खिसलेला, तर आई हाच गूळ वापरायचा ना आपल्याला.
हम्म. हम्म. आता
ह्याच्यामध्ये तू म्हणलीस ना थोडी साखर मिक्स आहे,
हा, म्हणजे असं मला वाटतंय की ह्याच्यामध्ये काही काही गूळ असतात ना, ते पूर्ण म्हणजे असे प्युअर गूळ नसतो, त्याच्यामध्ये साखर साखर हम्म.
हम्म थोडी असती. मग काय करायचं, मागच्या वेळेस माझं असंच झालं की सारण बनवलं आणि एकदमच ते म्हणजे पहिल्या वेळेस खूप छान झालं, पण जेव्हा त्या फ्रीजमध्ये ठेवलं ना त्याच्यानंतर नेक्स्ट टाइम जेव्हा मी कणकेचे तळून मोदक करत होते, तळणीचे मोदक, त्यावेळेस ते सारण एवढं घट्ट झालं की मला ते काहीच करता येईना.
हा.
मग आता काय करायचं, हाच गूळ वापरायचा.
हाच गूळ वापरायचा, पण जेव्हा सारण बंद करू शिजवायचं ते थोडंसं अलीकडं बंद करायचं.
हा हा म्हणजे जरा कुकिंग प्रोसेस त्याची आधी स्टॉप करायची.
हा.
आईने आणलेल्या नवीन स्टीलच्या कढईमध्ये बनवायचं आहे आपल्याला सारण.
इझिली अगदी आलंय ना रूम टेम्परेचरला, पण बराच वेळ चार तास झाले आपण बाहेर ठेवलंय ना.
हम्म. ते हो, मग ते आता करायचं फिक्सच होतं आपलं, त्यामुळं ते.
हम्म थोडं शिल्लक ठेवते का?
हम्म.
इथे ना प्रत्येक ठिकाणचे गुळ मिळतात, म्हणजे साऊथ इंडियन गुळ पण मिळतो, महाराष्ट्रीयन पण मिळतो, त्यानंतर पंजाबी गुळ पण मिळतो, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं आहे.
पण गूळ हा ओके.
पण ते आता आपल्याला, आपण महाराष्ट्रात राहतो सो आपल्याला एवढं माहिती नसतं, पण आता इथल्या सगळ्या दुकानांमध्ये वगैरे कसं सगळ्या टाईपचं सामान मिळतं ना भारतातलं.
हम्म. बरोबर आहे.
आणि आपण खसखस वगैरे ऍड करतो.
खसखस ऍड करायची, दुसरीकडे थोडीशी ती भाजून घ्यायची आणि सगळं सारण झालं की मग त्याच्यावर वरती खसखस घालून पुन्हा मिक्स करायची.
हम्म हम्म अच्छा
जायफळ पण घालता येतं, कारण की गूळ असेल तर शक्यतो जायफळ पण घालतात.
अच्छा. चला आता हे ह्याला बराच वेळ लागेल होण्यासाठी, तर एकदा का सारण रेडी झालं तर तुम्हाला दाखवतेच की सारण कसं झालेलं आहे. आणि मग डब्यामध्ये मस्त बंद करून थोडं गार झाल्यावरती फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, मग उद्या सकाळी सोपे जातात गोष्टी. आता झालेली आहे संध्याकाळ, जस्ट चहा वगैरे झाला, मुलं स्कूलमधून आलेली आहेत, चेतन पण आलेले आहेत. आणि दुपारीच हे करून ठेवलेलं होतं सारण, पण त्यानंतर मी माझं थोडंसं काम होतं तर ते करत होते. पण म्हटलं आता तुम्हाला सगळ्यांना सारण दाखवूया कसं झालेलं आहे ते. तर खूप छान झालंय, कलर असा येलोइश आलेला आहे. हे बघा, लाईट लावते म्हणजे अजून छान दिसेल. तर असं झालेलं आहे आपलं सारण आणि एकदम परफेक्ट शिजलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळ्या वस्तू ऍड केलेल्या आहेत, जसं की खसखस, केशर, त्याच्यानंतर दा वेलदोडा आणि थोडंसं जायफळ, त्याची पावडर, तर ते सगळं ऍड केलेलं आहे. आणि आता मस्त थंड झालेलं आहे, आता फक्त एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. आणि डेकोरेशनचं तर सगळं झालेलं आहे. उद्या सकाळी छान फ्रेश आवरायचं आणि सगळी तयारी परत, म्हणजे रांगोळी आहे, त्यानंतर पूजा साहित्य सगळं एकत्र करायचं आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघालच. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.